नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे पुण्यात आणि आहे मी सेनापती बापट रोड येथे. माझ्यासोबत आज आहेत पंच्याऐंशी वर्षाचे काका, त्यांचं नाव आहे विश्वनाथ मुरलीधर शिरवाडकर आणि त्यांनी हे स्वहस्तलिखित अशी काही पुस्तकं कॉपी केलेली आहेत. त्याच्यात एक पहिलं येतं सर्वात महत्त्वाचं ज्ञानेश्वरी. बघू शकतो ज्ञानेश्वरी किती सुंदर अशी स्वलिखित त्यांनी लिहिलेली आहे. त्यांचं जसं काही प्रिंटच केलेले आहे असं वाटतं, पण त्यांचे स्वतःचं अक्षर आहे ते. त्यानंतर त्यांनी विशेष म्हणजे आपण ज्या भागात राहतो सेनापती बापट रोड, सेनापती बापट नी जे पुस्तक लिहिलेलं आहे ते देखील त्यांनी ॲज it is copy केलेलं आहे आणि त्यांचं अक्षर बघू शकतो आपण किती सुंदर आहे. आणि काही त्यांच्या नोट्स आहेत ज्याला ते जिथे जिथे लेक्चर्सला जायचे त्यांनी त्याच्यात नोट्स पण काढलेले आहेत. सो काकांशी आपण गप्पा मारणार आहोत. त्या काका नमस्कार. तर मला एक सांगा, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण
मी कोरोना काळात मोबाईलवरनं ज्ञा चैतन्य महाराज देगलूरकर यांचं ज्ञानेश्वरी का वाचावी याबद्दलचं प्रवचन ऐकत असताना त्यांनी सांगितलं की वाचन श्रवणपेक्षा जर तुम्ही लेखन केलं तर ती काया वाचा मनाने तीन प्रकारे सेवा होते. आणि मग तो विचार मला भावला आणि त्यामुळे मग मी ते लेखनाचं कार्य सुरू केलं.
ओके,
तर ते लेखनाचं कार्य सुरू सुरू करताना श्री सद्गुरू बाबा महाराज सहस्रबुद्धे काका महाराज आणि पत्नीच्या प्रेरक शक्तीमुळे मग मी एक मनोमन प्रार्थना केली आणि त्यामुळे मी लिहायला सुरुवात केल्यानंतर स पहिलं ज्ञानेश्वरीचं लेखन साधारणतः आठ म आठ महिन्यात लेखन पूर्ण झालं.
ही हे जे केलंय तुम्ही ज्ञानेश्वरीची, ही ज्ञानेश्वरी करेक्ट?
हो.
सो साधारण आठ महिन्यात. आणि तुम्ही चालू कधी केली ही?
ही वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी
ही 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 जी आहे ज्ञानेश्वरी, ही तुम्ही चालू केव्हा केली म्हटलंय तुम्ही?
दोन हजार एकवीसमध्ये करोनाचं सुरुवात होतं.
म्हणजे जेव्हा कोरोना चालू झाला, करेक्ट? सो कोरोनाच्या पिरियडमध्ये चालू केलेली काकांनी. आणि किती वेळ लागला तुम्हाला हे लिहायला?
हे पहिल्यांदा ही ही ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी.
ओके ओके,
हे याला आठ आठ महिने लागले.
अच्छा अच्छा, सुंदर अक्षर आहे बघा.
हां. आणि मग तेव्हा बाहेर जाता येत नव्हते, त्यामुळे हे बॉलपेनने लिहिलेलं आहे.
आणि <laughs> अच्छा अच्छा, म्हणजे शाईपेन पण घेणं तेव्हा अवघड होतं.
हां हां हो, बाहेर जाता येत नव्हतं म्हणून मग ज्या वह्या स्वतःजवळ होत्या त्या वह्यांचा म्हणजे डायऱ्यांचा वापर करून मग त्या वह्या लिहिलेलं.
ओके, म्हणून हा बॉल पेन नाही. हां, सुंदर सुंदर. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही
नंतर मग हे खास ज्ञानेश्वरी समितीकडून मग हे त्यांनी ग्रंथ लेखन हस्तलिखितसाठीच प्रती तयार केल्या, त्या मग मी मागवल्या.
अच्छा अच्छा, त्यामुळे त्या स्वहस्ताने.
ते हे दुसऱ्यांदा वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी हे दुसऱ्यांदा लेखन झालं.
ग्रेट, किती सुंदर अक्षरे बघू शकतो आपण.
आणि नंतर मग त्या मधल्या काळात मग मी ते सेनापती बापटांचं चरित्र साडेचारशे पानांचं पुस्तक ते लिहायला.
करेक्ट करेक्ट, जसं मी आपणास सांगितलं साडेचारशे पानांचं सुरुवात कर, त्याला किती दिवस लागले काका?
याला ते तसं एक नाही दीड दोन महिने, म्हणजे जसा वेळ मिळेल तसं मग ते एका सरळ सलग ते दोन तीन महिन्यात ते पूर्ण केलं.
किती सुंदर अक्षर आहे आणि बरोबर आहे. ओके,
नंतर मग तिसऱ्यांदा वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी ज्ञानेश्वरीचं तिसऱ्यांदा लेखन केलं.
अच्छा, बघू शकतो वय पण लिहिलेलं आहे काकांनी इथे. हे तिसऱ्यांदा त्यांनी लिखाण केलेलं आहे. सुंदर.
आणि हे त्यावेळेला ज्ञानेश्वरांची सप्त <clears throat> सप्तशत संवत्सर शताब्दी होती. त्यावेळेला पेपरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कात्रणं यायची, ती मी काप क कटिंग करून ठेवली होती. फोटो पण क कटिंग करून ठेवले होते. त्यामुळे मी हे प्रत्येक अध्यायाच्या वेळेला ते हे ज्ञानेश्वरांचे फोटो लावलेले आहेत.
अच्छा, किती सुरेख असं त्यांनी डिझाईन पण केलेली आहे.
हां, हे सर्व असं वेगवेगळ्या एक अध्याय संपल्यानंतर सुरुवातीला हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं.
Correct correct करेक्ट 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 खूपच सुंदर. आणि यात काही तुम्ही अर्थ पण लिहिलेले आहेत ना, म्हणजे आणि विशेष म्हणजे हे काकांनी स्वतःचं स्वतःचं काही लिहिलेलं नाही, जे पुस्तकं आहेत अवेलेबल त्याचंच कॉपी करून ते.
नाही नाही, मी ते स्वतःचं काही नाही, स्वतःचं फक्त म्हणजे डेकोरेशन माझं स्वतःचं लेखन आणि डेकोरेशन.
Correct correct yes correct correct. पण विशेष म्हणजे या वयात पण एक आवड आणि एक जिद्द आणि कोरोना काळात वेळेचा असलेला सदुपयोग काकांनी इतका सुंदर पद्धतीने केला. खरंच हे खरंच व्हिडिओ आपल्या चॅनलचा उद्देशच असं आहे की या चांगल्या गोष्टी आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आणि या अशा व्हिडिओच्या मार्फत काही लोकांना जरी प्रेरित झाली आणि स्वतः मोटिवेट होऊन त्यांनी काही कार्य करायला सुरुवात केली तर आपल्या चॅनलचे जे यशच म्हणता येईल आपल्याला. बरोबर आहे की नाही काका?
आता वयाच्या पंचवीसावी हे ती तिसऱ्यांदा लिहून झाल्यानंतर मग मी मराठी अर्थाचं लेखन वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी पूर्ण केलं.
अच्छा, हे हे बघू शकतो आता मराठी अर्थ याच्यात टाकलेले आहे त्यांनी सर्व.
मराठी, फक्त मराठी अर्थाचं लेखन ज्ञाने. हो, फक्त मराठी अर्थ आहे.
बघा इथे बघा, झूम करा, हे बघा इथे मराठी अर्थ आहे म्हणजे सर्वच.
हो, फक्त मराठी अर्थ.
आणि काय होतं, एकदा आपण हाताखालून गेलं ते अजून ते ज्ञानेश्वरी आपल्याला अजून जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने उलगडत जाते. बरोबर ना काका?
हो,
Yes yes yes. So खूपच सुंदर काम आहे काकांचं,
एक मिनिट जरा.
खूपच छान मेंटेन पण केलेलं आहे तुम्ही.
हे अध्याय समाप्त आणि अध्याय सुरुवातच.
सुरुवात किती सुंदर आहे. आणि हे पण नंबर्स पण तुम्ही टाकलेले आहे काका?
हे सर्व मीच आहे माझं.
बघा हे तर प्रिंटच वाटतं हो. <laughs> खूपच सुंदर.
हे सर्व असं सर्व हे लिहून झाल्या.
काका तुमचं फॅ म्हणजे काय सांगाल तुमचं तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आणि तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय आहे?
मी B S C B Ed.
B S C B Ed त्या काळी.
हां, त्या काळात म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट
ओके. आणि जन्म तुमचा कुठला? देशिरवाडे. देशिरवाडेचं ते तुम्ही देशिरवाडे.
कदाचित असेल, पण माहीत नाही. देश
तिथून मग तिथून तुम्ही इथे पुण्यात कधी शिफ्ट झाला?
मी पंचवीस वर्षे गावाकडेच होतो.
पंचवीस वर्ष. शिक्षण तुमचं कुठे झालं?
शिक्षण माझं अकरावी आणि दहावीपर्यंत पिंपळनेरला झालं. अकरा हायस्कूल सटाण्याला होतो.
ओके.
नंतर तिथून प्रताप कॉलेजला, नंतर हां नंतर शिवाजी मराठा हायस्कूल असं करत मी तिथे बी एस सी पूर्ण केलं.
Amalner. ओके
मधल्या काळात मी बरंच इकडे हे शिक्षणात बदल झाला.
okay
दोन वर्षे मी ड्रॉप सिव्हिल ड्रॉफ्ट्समनचा पण कोर्स केला.
ओके.
हां, पण मग शेवटी मला या शिक्षणाचीच आवड असल्यामुळे मग मी तिथून शिक्षण झालं अमळनेरला बी एस सी झाल्यानंतर मग मी पं पिंपळनेरला दोन वर्ष हायस्कूलमध्ये सर्व्हिस केली, एकोणीसशे त्रेसष्ट ते पासष्ट. आणि चौसष्टमध्ये विवाह झाल्यानंतर मग मी इकडे त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये मी पुण्यात आलो.
कोणत्या शाळेत होतात?
हां, कुठं?
कोणत्या शाळेत लागलात तुम्ही पुण्यात? कोणत्या शाळेत नोकरी केली तुम्ही?
Bharat English school. Bharat English school. इथं पुण्यात आल्यानंतर पण रमणबागेत एक वर्ष सर्व्हिस केली. नंतर मी टिळक कॉलेजला बी एडचं शिक्षण घेतलं. बी एड झाल्यामुळे मग त्यावेळेला पुण्यातल्या कुठल्याही शाळेत अर्ज दिला तरी नोकरीसाठी तिथले बोलवणं यायचं आणि मग आपल्याला सोयीच्या ठिकाणी मग ते आपण कु कुठे कुठे नाही नाही काय कुठे कुठेही कुठे जॉब करायचा ते आपण ठरवून मग त्याप्रमाणे त्या शाळेत नोकरी चॉ चॉईस म्हणजे तिथं इंटरव्ह्यू वगैरे असं काही नव्हतं.
अच्छा, म्हणजे तेव्हा एवढं सॅच्युरेशन नव्हतं, म्हणजे हे नव्हतं, कॉम्पिटिशन नव्हते, लगेच नोकरी लागायची, म्हणजे चॉईस होती कॅन्डिडेटला. पण आता जिथे नोकरी लागते तिथे करावी लागते.
अर्ज दिल्यानंतर घरी बोलवायला यायचे, शाळेत गेल्यानंतर वर्गावर जायला सांगायचे, तोपर्यंत त्यांची ऑर्डर तयार असायची.
बरं, क्या बात आहे. सो हा पण अनुभव आपल्याकडून एक विशेष आहे. आजकालची नोकरीची परिस्थिती आपण बघतातच आहात. काका, खरंच खूपच सुंदर काम आहे तुमचं, म्हणजे अप्रतिम आहे असं साठवणीक. आणि माझ्या आपल्या ज्या यूट्यूबच्या माध्यमातून हे हे तुमच्या नेहमी स्मरणात राहील आणि मी आशा करतो हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि काही लोक मोटिवेट होऊन असंच काकांसारखंच प्रेरित होऊन काहीतरी नवीन कार्य करायला सुरुवात करतील.
हे इथं हे सुद्धा नंतर मी सर राम हे काय लिहिताना लिहिताना असं आयडिया सुचत गेल्या की मी लिहिताना मग देवा देवासमोर पूजा करताना मग मी रा हस्ताक्ष हस्त हस्ताने मी रांगोळी वगैरे अगदी व्यवस्थित काढतो.
हे पण नवीन कन्सेप्ट आहे, याच्याबद्दल सांगा.
मग नंतर असं लक्षात आलं की आपण एखादं साधन वापरून जर अक्षर काढलं तर मग नंतर मी नीबच्या साहाय्याने, पेनची नीब, फक्त कोरडी नीब, त्यावेळेस चार पाच नंबरचे ते नीब असतात, त्यात जाड नीबने मग मी ते लिहायला सुरुवात केली. आणि मग ते एकदम पाहिल्यानंतर कुठे खाडाखोड करण्याचा किंवा पुसण्याचा प्रश्न येत नाही, पण ते असं इतकं
सो ओव्हरऑल जे हे आहे हे रांगोळीचं जे काढलेलं आहे काकांनी.
रा रांगोळीचं बॅकग्राऊंड बेस काढायचा आणि त्याच्यावर पेनच्या साहाय्याने मग ती अक्षरं काढायची.
येस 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 बघा किती छान कलाकृती आहे काकांच्या हातात आणि खरंच एक कलागुणच आहे. काका, खरंच सुंदर तुमची कला आहे आणि
आणि रोज काही ना काहीतरी मग वेगवेगळं असं लिहित राहतो.
खरंच छान छान खूपच आवडलं मला काकांना भेटून. आणि आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. काका, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि आशा करतो तुमचं जे आहे काम जे आहे उत्तरोत्तर वाढतच जाईल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून लोक पण प्रेरित होऊन असं काहीतरी काम हाताला घेतील. धन्यवाद काका, धन्यवाद.